नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण मी तुम्हाला सांगतोच. त्याआधी हे सांगायचं आहे की माझे मम्मी पप्पा काल रात्री गावावरून आलेत. गावावरून आलेत म्हणजे आम्ही त्यांना बोलवून घेतलं, कारण मम्मीचा उद्या आहे 60वा वाढदिवस, म्हणजे 60th birthday आहे. तर ते येत नव्हते, आम्ही त्यांना बोलवून घेतलं कारण आम्हाला जाता येणार नव्हतं, कारण मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि आज गुरुवार आहे मार्गशीर्षचा, तर त्यामुळे पॉसिबल नसतं झालं, म्हणून त्यांना आम्ही बोलवून घेतलं आहे. आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत 60th बर्थडेचा मम्मीच्या. तर जास्त खास काही असं सेलिब्रेशन नाही आहे, घरच्या घरीच करणार आहोत. फॅमिलीचंच, आमची फॅमिली आहे, श्वेताची मम्मी पप्पा, भाऊ आहे आणि श्वेताची काकी आहे आणि आमच्या शेजारची. तर आपण सेलिब्रेशन करणार म्हणजे आज रात्री फक्त आपण जेवणाचा प्रोग्राम केला आहे, म्हणजे पनीरची भाजी आणि पनीर चिली वगैरे आमच्या बिल्डिंगमध्ये जे खेडेकर काका राहतात त्यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे. बाकी सगळं जेवण श्वेताने बनवलं आहे आणि केक कटिंग आम्ही उद्या करणार आहोत, कारण उद्या बर्थडे आहे. तर आम्ही उद्या सकाळी सगळं थोडंसं सजून म्हणजे डेकोरेशन वगैरे करून केक कटिंग करून मग दुपारी पुन्हा जेवणाचा प्रोग्राम आहे. तर असं सगळं आम्ही प्रोग्राम करणार आहोत. तर हा असा सेलिब्रेशन असणार आहे आईच्या 60th बर्थडेचा. तर मी त्यानिमित्त हा व्हिडिओ बनवतो आहे, तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि एन्जॉय करा, आम्ही पण एन्जॉय करतो. तर चला, सेलिब्रेशन स्टार्ट झालं आहे आत्तापासून.
उद्या मम्मीचा 60th birthday आहे, 60वा. आम्ही आजपासूनच सेलिब्रेट करतोय, आज रात्रीपासून.
2 वर्ष कमी करू.
आता तुमच्या लोकांच्या तारखा अशा असतात तर काय करणार?
जेवण आता इथे आलंय. तारीख महिना काय माहिती नाही, आम्ही पॅन कार्डनुसार साजरा करतोय. हे आता रात्रीचं आम्ही जेवतोय आणि उद्या परत आम्ही केक कटिंग करणार आहे. कापायचा ना?
हो, आज उपास आहे ना म्हणून कोणाला खायला नाही होत.
कापायचा ना?
आज जेवतोय, उद्या पण जेवणारच आहे.
ले केकच काढ.
आज गुरुवार आहे, मार्गशीर्षचा पूजा केली तर आज त्या निमित्ताने आम्ही इथे जेवण करतोय आणि उद्या दुपारी परत केक कटिंग करून उद्या सेलिब्रेट करणार आहोत. मित्रांनो, दिसेल पनीर चिली आणि पनीर टिक्का मसाला
त्रास तेवढी हे होती.
आणि राशी ते येतं, ह्या राशा खराब आणि दुसरा राशी ह्या राशा चांगल्या.
आम्ही खेडेकर काकांकडून मागवला आहे आणि बाकीचं जेवण आहे ते श्वेताने घरीच बनवलं आहे.
काय पण
नंतर तुम्हाला पूर्ण प्लेटचा
आणल्यास प्लेट
किती पाहिजे?
व्हिडिओ दाखवतो.
जास्त पाहिजे.
दोन.
यायला लागणार.
हा आणलं, हे घे. हा हाय भाऊ.
मला ना ही सवय बेकार लागली झाली.
तर आजचा मेनू पनीर चिली, श्रीखंड, कोथिंबीर वडी, पालेभाजी, पनीर टिक्का मसाला, डाळ भात, पुरी, डाळ आणि गुमल.
श्रीखंड.
हां, श्रीखंड पण नाही, गुलाबजामुन नंतर.
श्रीखंड आहे ना.
हे काय श्रीखंड
ते आलंय ना तिथं.
करते? नाही कळत आहे कुठून सुरुवात करायची. अशा दावरी वाटते व्हिडिओमध्ये.
याच्यात वाटतं.
तर आता जेवूया आणि मग नंतर आपण बोलू. तुम्ही पण या जेवायला.
ते इथे काय द्यायचंय? नको पडायला म्हटलं उरला तर चालेल, फक्त जास्त
आणि आम्ही आमचेच यूट्यूबवरचे व्हिडिओ बघतोय, दिसेल तुम्हाला समोर. आणि आता इथे सगळे बसलेत, व्हिडिओ बघतायत. आणि बघा बर्थडे गर्ल. मित्रांनो, आता सरप्राईज रिव्हील झालेलं आहे. मम्मी समोरच आम्ही डेकोरेशनचं काम करतोय. तिला काय आता कुठे पाठवू शकत नाही फिरायला, ती जात पण नाही आहे फिरायला, म्हणून आम्ही आता तिच्या समोरच डेकोरेशन करतोय. काल आम्ही रात्री मस्त जेवण बिवण केलं, आज केक कटिंग करणार. आज वाढदिवस आहे, म्हणजे वाढदिवसाची तारीख आजची आहे. आम्ही काल जेवण केलं, आज आम्ही केक कापणार आणि परत दुपारी जेवणाचा प्रोग्राम आहे.
कशाला?
फुगत फुगत नाही. हा.
मला अजून व्हिडिओ कॉल काढता येत नाही.
व्हिडिओ कॉल
बस झाले ना ते.
काय व्हिडिओ काढता येत नाही.
आधी बस झाले, नंतर बघू. अरे
बंद झाला तरी परत येतोय बघ. हे बड्डे करायला लोक हसणार नाही, बड्डे करायला
कशाला असताय
ते नाही. ह्यांचा मोबाईल कुठे टाकलेला हो?
तू घेतलं असतंस ना.
आता पाय पडला असता त्याचा.
श्वेता? आता 6 फुगवते, 6
बोललं तर काय होतंय?
आता चालू केलं असतं. मित्रांनो, डेकोरेशन दिसेल तुम्हाला, डन झालेलं आहे. हॅपी बर्थडे 60th आणि फुगे वगैरे लावलेत, लाईट्स केलेले आहेत.
आहे का कुशात राहिलं का बघ?
हं?
नाही ना, सगळे झाले ना. मित्रांनो, आता इथे दिवे बनवून झालेले आहेत, 60 दिवे.
मोठा पाहिजे जरा. बस बस.
मम्मी येते ना?
हा, येते.
कोण कोण?
या.
थोडासा क्रॉस आहे, येतोय काय? या साईडला, या साईडला सागर. फेस येतोय ना?
या वहिनी.
लावली.
तू जाणार का त्यांच्या?
हो का बसा.
ते पॉज कर, ते म्यूट कर, म्यूट.
मी सांगितलं त्यांना मी लावली.
लावली आहे. सांगते कशाला? अहो, हे आलं तर खूप फुल पसरलेलं.
सांगायला कळलं पाहिजे.
आपल्या खुर्च्या आणल्या का नाही?
आले पप्पा आले.
पप्पा येणार नाही. राहू दे, ते परत त्याच्या पाठीमागे येणारी.
काय माणूस.
फुगे फुगवली, फुगे ऐकवून ठेवली नाही. हा? माहिती कर नको. अरे फक्त येतं का?
संजय गेली.
नाही, ती येतोय म्हणाली. ते लावतात. हा? निमिष आज हळद त्यांचं चालू झालं आठवडाभर. संगीत, मेहंदी, गुजराती आहे ना.
बंगाली ना. जाऊ दे, राहू दे.
बनवायचं नाही. फुल आणलं असतं पण टाकलं असतं.
बॉटल याची नाहीये.
ते त्याने फसकन पडतो आणि पेटलेलं आहे ना.
ठीक आहे, ते आता पटकन नाही नाही याच्यात ते काय बघ, इथे टाक.
ते हे नाही आणलं तसं.
आई ते फुगे मध्ये टाकले.
हा.
जाऊ दे, राहू दे, करू. गरम झाले ताट वहिनी.
ते जा.
Happy birthday to you.
झालं ना पाचव्या? आता आत नेते, थांब मी आधी.
कुठे ठेवते? कपडा घे आता, कपडा घे.
हा, ओट्यावर घेते. होय, घेते त्या.
कागद पेटवायचा.
हा, कागद तेवढाच पेटव.
आणि हे काय करू?
मग काय ना ते इकडे.
काय रे, ठेवा, ठेवा साईडला.
हे बघा, त्याच्यावर लिहिलंय.
असाच आहे ना.
Birthday to you. Happy birthday dear
Birthday to Aai. काढून टाक ते चॉकलेट साईडला.
happy birthday to you.
to you.
बाबा, ओ बाबा,
बाबा नको.
हे चॉकलेट काढून टाक, हे साईडला ठेव.
ठीक आहे, आई ना
फोटो काढ रे, फोटो काढा, फोटो काढा रे.
बसा तिथे.
कशाला परत आतून कडी बिडी लावते.
काय कशाला
बसा बसा.
काही एकच येत आहे. तुम्ही पण घ्या.
मी आत नेते.
कुठे होत
अरे ते प्लास्टर कुठे करताय तुम्ही?
आधी शेतान भरवायचं ना.
हा, ते भरून द्या, आम्ही भरवतो नंतर. अरे भरा
चमच्याने भरवा, चमच्याने
चमच्याने
पूर्ण.
भरवा.
भरव.
चमच्याने भरून आहे.
हात तुझे पण खराब केलेस.
तिथे आहे बघ टिश्यू पेपर. वहिनी द्या तो पाठचा, त्या ह्याच्यात आहे बघ.
भरव शेता.
अरे या तुम्ही पण,
आम्ही भरवतो आधी.
हे काय खाणे भरव.
काय सगळ्यांनी एका हात लावायचा काय?
तुम्ही या, तुम्ही या, दोघं आपण एकत्र
तुम्ही तुम्ही जावा,
असा
जाऊ.
तुम्ही जावा.
पकडा फक्त, पकडून ठेवा आता.
मी पकडू वनातली.
हा, क्लिक नाही करत, पकडून ठेवा, व्हिडिओ आहे.
नुसतं व्हिडिओ आहे.
नाही, थोडस करा मग परत तसंच ठेवून.
हा का?
हा नाही करत म्हणून बाबाने तसं केलं
इथे पुढे गेला तो.
थांबा थांबा, लगेच थांबा.
प्लास्टर.
का?
आला काय?
हा.
हा, आला. हा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
ते फुगे आता सगळीकडे जायला लागले.
हळू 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 हळू.
गेली.
नाही, ते झालंच होतं, संपलं होतं.
जाऊ दे, बंद झाला.
ठेवतो आता मी.
हा, ठेवा.
ठीक आला आईंच्या द्या मग.
माझ्यावर मेन पडलं तुझं.
द्या मी तुम्ही घ्या.
अरे दे तू. अरे हे ठेवतो तुझा, दे.
तू घाल ना, खांद्यावर टाक.
बघ नाही काय करतो.
खांद्यावर टाक.
हम्म. हा कसा आदेश भाऊजी टाकतो तसा.
हा अच्छा.
आता अडचण वाटू लागली. मग सांगे नाही, मग फुलं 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 कशाला फुलं एवढं?
थांब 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 थांब.
एक तर जागा कमी.
किचन मध्ये टाका जाऊन येऊन.
आता खिडकीत टाकायचे ते.
जा बरोबर जा.
हो, पण आता पायाखाली येतात त्याचं काय?
जा वहिनी जा.
मी नकोच बोलले बेटी.
पासा फुटले.
नाही, लावला वर लावले पाहिजे होते.
अहो, वर सगळे लावलेले खाली पडले.
काय वर वरनं खाली आले सगळे ते. त्यांचे पाय जमत चिपकत नाही त्याच्यावर, थकले ते उभे राहून.
थोडा थोडा
वहिनी वहिनी थोडं, वहिनी खाली खाली.
थोडंच थोडंच खा, थोडंच खा.
खाली चिकटलाय. खाली इथले आहेत ना
झालं का?
बरोबर.
जा वहिनी, जा संचिता वहिनी.
पोरावर तरी मोबाईल आला असेल असं.
नाही नाही, खाली बोलताय तिथे.
हा, हा.
ही शाल घ्या आता खांद्यावर. दे.
सागर जा भाऊ.
जा.
त्याला केक देता.
हा देते ना.
थांबा थांबा, मी काढतोय फोटो.
त्या घरी निघाल्या तुम्ही?
हो. मग तिला बघायचं
मी नाही खात.
अहो, थांबा ना.
नंतर संध्याकाळी देते.
मी संध्याकाळी येते.
हा ठीक आहे, संध्याकाळी देते.
ए हे दे ना समोसा.
हे मग हे
हा ठीक आहे, ठीक, संध्याकाळी आहेत ना.
नाही, मी खात ती नाही, संध्याकाळी येईल ती.
तुम्ही फोटो काढा काकीचा.
हे काढला काढला काढला.
काढला काढला.
सागर जा,
संध्याकाळी येईल ती.
सागर कुठे गेला?
बस तू.
इथे साडी ठेवली.
हा मग घे ना ती, घे, बस बस.
इथं बसा.
ए बा, बघ बाबानीच फोडला परत.
बाबा.
हा, आता मी नाही बोलला.
सकाळपासून बाबा फोडतायत फटाके.
ते दे.
दे तू.
दोघांनी द्या.
इकडे बघ.
तू काय घेऊन आली?
साडी माझ्याकडे काय हे नाही काय.
झालं का?
दिसणार ते.
बर्थडे.
इकडे बघा. अरे बघा, हात पकडायचं.
अरे उभी राहा, बस तिथे बस काकी, बस खाली बस, बाजूला बस.
हा.
कसला आणलाय ते?
काकी तू खाऊ शकते हा?
कॅडबरी तर नाही ना?
कॅडबरी नाही.
नाही नाही, खाऊ शकते.
मित्रांनो, केक कटिंग वगैरे झालेलं आहे. शेल सगळे आपापल्या घरी गेलेत. आता आम्ही चाललोय जेवायला.
आता आम्ही जेवायला जातो.
जेवायला हॉटेलमध्ये नाही, श्वेताच्या मम्मीकडे. आता तिकडे जेवणार. जेवण झाल्यावर आपण हा व्लॉग इथे संपवणार आहे आणि मग पुढच्या व्लॉगला आपण सुरुवात करू. तो ब्लॉग असेल शुभमचा साखरपुडा. तो पण आज आहे, म्हणून आज आम्ही आज दुपारी करून घेतला आहे, नंतर साखरपुड्याला जाणार आहोत. म्हणून आता आम्ही आता जेवायला आलो, इकडे जेवतोय. जेवण झाल्यावर भेटतो तुमच्याशी. तुम्ही पण या जेवायला. हा जो कालपासून सुरू केलेला आईच्या 60व्या बड्डेचं जे सेलिब्रेशन होतं, म्हणजे काल आपण तयारी केली, काही तयारी केली नाही काल, फक्त आपण संध्याकाळी जेवण वगैरे केलं, कारण काल गुरुवार होता मार्गशीर्षचा. काल आपण रात्री जेवण केलं, बाहेरून भाजी आणि पनीर मागवलं, पनीर चिली मागवली होती आणि बाकीचं जेवण घरचं होतं ते केलं. आणि आज सकाळी उठून आपण तयारी केली बड्डेचे, म्हणजे डेकोरेशन वगैरे आणि केक वगैरे सगळं ते सेलिब्रेशन झालं, केक कटिंग झालं, सर्व झालं. आता आपण जेवलो श्वेताच्या मम्मीकडे आणि आपण हा आता 60th बड्डेचा व्हिडिओ आपण इथे आता एंड करतोय. तर माझ्या चॅनलला नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर मी आता व्हिडिओ इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye.